नमस्कार, saharasamacharमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील जिल्हा परिषद सर्व जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आज अ, जे रोस्टर आहे, जे रोस्टर आणि आज त्यांचा रोस्टर निघालेले आहे, त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यामध्ये राजकीय वर्तुळात एक हलचल निर्माण झालेली आहे. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यातील जिल्हा परिषदचे आरक्षण आज सोडत निघाली आहे. त्यामध्ये अ, धामणगाव गढी या सर्कलमध्ये अनुसूचित जमाती महिला हे रोस्टर निघालेले आहे, तर कांडलीमध्ये सर्वसाधारण महिला आणि धोतरखेडा यामध्ये नामा प्रवर्ग महिला तसेच पथरोड हे सुद्धा सर्वसाधारण निघाले आणि शिंदे बुजुर्ग नामाप्र महिला असदपूर सर्वसाधारण. यामुळे आज अचलपूर तालुक्यातील जिल्हा परिषदच्या अनुषंगाने संपूर्ण राजकीय नेते आज कामाला लागायला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आजपासून जिल्हा परिषदच्या अनुषंगाने प्रत्येक राजकीय नेता हा आता कामामध्ये लागणार आहे आणि अधिक कार्यकर्ते आता यांचेवाले कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी यामध्ये आपल्याला वेग पाहायला मिळणार आहे. लवकरच जिल्हा परिषद सार्वत्रिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस ही लवकरच होणार आहे. saharasamachar Rupesh Farkunde, Amravati.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.